नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for Aari work and एम्ब्रॉयडरीमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण काहीतरी वेगळं शिकणार आहोत. आज मी तुमच्यासाठी खास असं नथ ट्युटोरियल घेऊन आले आहे. तर मैत्रिणींनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण आरीवर्कसाठी लागणाऱ्या मटेरियलची इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. त्याचप्रमाणे त्यानंतरून चैन स्टिच कशी बनवायची ते आपण बघितलेले आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण चैन स्टिच कशी बनवायची तर ते बघितलेले आहे. तीच चैन स्टिच वेगवेगळ्या अँगलमध्ये कशी फिरवायची, म्हणजे त्रिकोण, चौकोन, गोल अशा वेगवेगळ्या आकारांमध्ये ती कशी बनवायची ते आपण बघितलेले आहे. त्यानंतरून बीड्स वर्कला सुरुवात कशी करायची, बीड्स वर्कचे आपण ट्युटोरियल बघितलेले आहे. वेगवेगळे मणी तसेच मोती, कट पाईप वगैरे घेऊन आपण बीड्स वर्क बघितलेले आहे. त्यानंतरून आपण बघितले की बुट्टी वर्क कसं करायचं ते. बुट्टी वर्कचे आपण तीन पार्ट बघितलेले आहेत. सुरुवातीच्या पार्टमध्ये आपण बघितले की एका मण्यापासून तर वेगवेगळ्या दोन, तीन, चार मणी घेऊन आपण बुट्टी वर्क कसं करायचं ते बघितलेले आहे. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बुट्टी वर्क बघितलेले आहे. त्यानंतरून या आधीच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये आपण बघितले की कुंदन चिटकवून, मिरर चिटकवून त्याभोवती आरी वर्क कसं करायचं, म्हणजेच कुंदन वर्क आणि मिरर वर्क आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तर आपण आत्तापर्यंत जे काही शिकलेलो आहोत त्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून आज आपण नथ बनवणार आहोत. तर मग मैत्रिणींनो, तयार आहात ना नथ शिकण्यासाठी? हो, मला माहिती आहे तुम्ही सर्वजण खूपच उत्सुक असणार नथ शिकण्यासाठी. पण मैत्रिणींनो, जर ज्या मैत्रिणींनी आत्ताही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर माझी तुम्हा सर्वांना सर्वांना एक नम्र विनंती असेल की तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, नथ बनवण्यासाठी मी सर्वप्रथम इथे आधी अशा पद्धतीने कुंदन चिटकवून घेतलेले आहेत. कुंदन चिटकवून त्याच्याभोवती बीड्स वर्क कसं करायचं याचं ट्युटोरियल आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. ज्या मैत्रिणींनी तो व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघावा. तसेच त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इथे देत आहे. तर त्यामध्ये कुंदन चिटकवून त्याभोवती बीड्स वर्क कसे करायचे याची सविस्तरमध्ये माहिती दिलेली आहे.
तर आपण आता नथ बनवण्यासाठी सुरुवात करूयात. त्यासाठी मी सुरुवात या कुंदनपासून करत आहे. या कुंदनच्या भोवती बीड्स वर्क करून मी आता नथ बनवायला सुरुवात करत आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी इथे शुगर बीड्स घेऊन इथे कुंदन वर्क करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. मैत्रिणींनो, इथे आल्यानंतर आपण याआधी बघितले आहे की इथे आल्यानंतर आकार इथून कसा वळवायचा ते, तरीही पुन्हा एकदा सांगते. इथून आल्यानंतर इथे आल्यानंतर आपल्याला इथे एक छोटीशी इथे एक चेन स्टिच घ्यायची आहे, फक्त चेन स्टिच घ्यायची आहे. तिथे आपल्याला शुगर बीड्स वगैरे काही घ्यायचं नाही. त्यानंतरून आपल्याला तिथे मणी टाकत पुढे जायचे आहे. ही एक ट्रिक लक्षात ठेवा मैत्रिणींनो, खूप छान खूप उपयोगी येणारी ट्रिक आहे. त्यामुळे हे बघा, इथे असा आपल्याला एक टोक मिळते आणि सुंदरसा आकार असा मिळतो. त्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला इथे डायमंडची लेस चिटकवून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला त्याचे माप घेऊन ते त्या हिशोबाने ती आपल्याला तिथे कट करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे हा लेसचा तुकडा कट करून घेतलेला आहे आणि आणि या ग्लूच्या साहाय्याने ती आपण इथे चिटकवून घेणार आहोत. हे बघा, असा सुंदर असा आकार आपल्याला इथे मिळालेला आहे. यानंतर पुन्हा आपल्याला बाजूने बीड्स वर्क करून घ्यायचे आहे.
तर मैत्रिणींनो, सुंदर असा हा नथीचा पहिला पार्ट आपल्यासमोर तयार आहे. आपण इथे जसे बीड्स वर्क केले आणि ही लेस चिटकवली त्याच पद्धतीने आपल्याला या तीनही कुंदनभोवती सेम तीच प्रोसिजर करायची आहे. तेव्हा तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो की आपली कुंदनभोवती सुंदर अशी बॉर्डर तयार झालेली आहे. त्यानंतर आपण हा नथीचा दांडा कट पाईप जोडून पूर्ण करणार आहोत. अशा प्रकारे आपला नथीचा दांडासुद्धा बनवून इथे झालेला आहे. तर पण तरीही यात काहीतरी कमी असल्यासारखे वाटतच आहे. तर आपण काय करूया, इथे छोटेसे असे लटकन बनवूया. तर मैत्रिणींनो, इथे आपले लटकन लावून लावून रेडी आहेत. तर त्याचप्रमाणे आपली नथसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. त्याबरोबरच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशी सुरू ठेवा. धन्यवाद.